हाय गाईज, मी तुमचा लाडका सुजल केने आज पुन्हा एकदा एस के ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो हमरापूरला. फुलं आपले पोरं बिरं रेडी आहेत नाही का? आतमध्ये योग शेड बसलाय. पहिले आम्ही इथनं तलोजाला जाणार आहे, तलोजावर ना आम्ही तिकडे जाणार आहे.
चला.
तर चला आपण भेटूया आता पुढं. खायला आला ना पोरं आपल्या ऐकत नाही भाजी, गप्पा गप हात टाकतात बघा. ह्यो बी एक फक्त वाटच बघतात कधी असं खायला येतो काय. बिंजोडचे ह्यो बी एक बिंजोडचा, ह्यो गाडा मालक आहे. गाडा मालक हा, पनवेलचा तलोजाचा गाडा मालक. बघू शकता दोन ढाल.
पनवेलचा तलाव असा
हा ह्यो वाला शेठ, ह्यो शुभम शेठ, ह्यो योग भगत. ह्यो माहितीच असेल तुम्हाला किती डेंजर भगत आहे बाबा, लय बेकार
कचक्यात लिंबू फिरवत
जालिम बघा द्या मी.
जालीम. आपण जेवण वगैरे करून घेऊ, जेवण करून निघू आपण डायरेक्ट हमरापूरला. योग शेटणी केला चालू,
लिंबू पिलतो जरा.
लिंबू बिंबू पिलून घेतोय ना का? कर ना चालू आता, लिंबू पण पिलून झाला आता.
लिंबू काकडे गेला झालं ना.
नाही, या दोघांचे टाटा यायची बाकी आहेत अजून, म्हणून थांबले आम्ही. सोय जोरात चालू आहे. चटई बिटई यात्राला घेतले पाहुण्यांसाठी. एक दोन न तीन पंगत बसले आपली जेवायला. चला जेवण करून घेऊ मग आता, निघू आपण मस्त पैकी. कितीला?
चार वेळा भात घेतला मला.
चार वेळा भात घेतला मला तुम्ही आणि तुम्ही
मी एकदाच खाल्ला रे, एकदाच.
वीस वेळा, वीस वेळा, दोन तीन वेळा मटण मागितलंय याने.
तीन नाही पाच वेळा रे, पाच.
म्हणजे दबा खेळून नाही भक्तांनी तर काही कसरतच करून टाकली.
माझा पोट फुगला अख्खा.
आजचा आजचा वार भेटला, वार भेटला.
पोट फुगला आहे. वार भेटला त्याला आजचा वार. तरी नशीब कोंबडा बिमडा नव्हता, नाही तर योग नाही बाबा.
तो वाजू असता एकट्याने खाल्ला असता.
हा अक्का कोंबडा का विषयच वेगळा आहे ना भाई.
मग
अर्धा किलो चिकन खातो ना, दुसऱ्या दिवशी जुलाब लागतात.
<laughs> आता आपण निघू भावांनो हमरापूरला जायला.
आम्ही तर चिकन पडलो पडलो तर
आता इथं चिक्कल बी आवरा पडले तर डायरेक्ट चॉकलेट होल पुरा.
त्याला पुढं बसलो.
हा चला आता भेटू आपण डायरेक्ट ऑन the spot हमरापूरला भेटू. चला तर आता मित्रांनो आपण तर आता आपण पोहोचलोय हमरापूरला. हमरापूरला पोहोचलो आणि मूर्त्या बघा समोर. ही मूर्ती बघ पतंगीवर आहे, पतंग.
यो गेल्या वर्षी अशीच होती ना म्हणजे.
हा, बस वरच हे नव्हता.
मस्त मूर्त्या आहेत, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे मोठ्या कारखान्यात आलोय. तिथे सगळे म्हणजे अशा मोठ्या मूर्त्याच बांधतात. सो बघू शकता तुम्ही अजून पण मूर्त्यांचं काम चालूच आहे. तर बघाच, हा मोठ्या मूर्त्यांचा कारखाना आहे, बघू शकता तुम्ही. ही मूर्ती रेडी झाली आहे, त्याच्या मागे लालबाग देखील रेडी झालेली आहे. या इकडे तुम्ही, तुम्हाला नक्की मूर्त्या आवडतील. सो मी अजून तुम्हाला मूर्त्या दाखवतोच पुढे पण, तुम्ही ब्लॉगमध्ये नक्की कंटिन्यू राहावाच, तुम्हाला नक्की आवडेल आजचा ब्लॉग. सो राहा तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू. हे आपले मूर्तिकार बघू शकता तुम्ही. कुठे चालल्या मूर्त्या दादा? या
चाललं इथं आले.
आल्यात का?
हम्म. हे बघा मी तसं दाखवू.
बघू शकता. या नक्कीच तुम्ही या हमरापूरला, तुम्हाला नक्की मूर्त्या आवडतील. आम्ही पण यावेळेस पहिल्यांदाच आलो मूर्त्या बघायला. आता आलो आपण दुसऱ्या कारखान्यात. मूर्त्या बघू शकता किती भारी भारी लावल्या डिस्प्लेला. बारक्या बारक्या मूर्त्या पण लावल्यात चांगल्या चांगल्या. तर चला बघू आपण आतमध्ये अजून मूर्त्या. कामं चालूच आहेत त्यांचे बिचाऱ्यांचे, दिवस रात्र काम करत असतील ना रे.
बघू शकता कामं चालूच आहेत. हमरापूर बोललं तर मित्रांनो गणपतींचा माहेर घर. मूर्ती बघा काय मूर्त्या आहेत यार, एक नंबर मूर्त्या आहेत. चिंतामणीच्या रूपात पण मूर्ती आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. बघा चिंतामणी.
हे तर रेडी नाही पण काय
तर चला आता आपण जाऊया पुढच्या कारखान्यामध्ये. सो राहा तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू. इकडं पण जाम भारी भारी मूर्त्या आहेत,
फोटो काढण्यासारखा
बघू शकता किती भारी भारी मूर्त्या आहेत.
कुठे दगडू?
ही मूर्ती बघू शकता. परत इकडं पण चांगल्या चांगल्या मूर्त्या आहेत, या बघू शकता इकडं. परत समोर बी डिस्प्लेला बघू शकता मूर्त्या. कारखान्यात पण मोठ्या मोठ्या मूर्त्यांचं काम चालू आहे, बघू शकता.
हे बघ सुजल, युनिक आहेत काहीतरी.
बघा दोन मूर्त्या आहेत अशा, एक खालती पण आहे. मूर्त्या बघा काय भारी भारी आहेत. इकडे पण बघू शकता किती भारी भारी मूर्त्या आहेत मित्रांनो. नक्की या तुम्ही हमरापूरला, तुम्हाला मूर्त्या खूप आवडतील. या बघू शकता. ना तुम्हाला जर कारखान्यासाठी एकदम प्लॉट घ्यायचा असेल ना मूर्त्यांचा, तर इथं नक्कीच या. तुम्हाला इथं ते दादा लॉटच्या हिशोबातच देतात मूर्ती, बघू शकता तुम्ही. खूप साऱ्या मूर्त्यांचा काम चालूच आहे. सिंहासन वगैरे बनवायलाच घेतलेले आहेत दादांनी, तिकडे पण बघू शकता. नक्की या इकडे लॉट घ्यायचा असेल तर दादा देतात, भाव देखील कमी करतीलच मूर्त्यांमध्ये. इकडे पण बघू शकता तुम्ही, या बघा, या इकडे पण मूर्त्या आहेत.
हे पहिला मातीचा बनला जातो, नंतर
लय कारखाने तिकडे, फार आतमध्ये पर्यंत कारखाने आहेत. अजून आम्ही तर गेलो नाही, अर्धा आतमध्ये आलोय. तुम्हाला दाखवतो मी मूर्त्या अजून. या बघू शकता मूर्त्या, कामं पण चालू आहेत मूर्त्यांचे, कलर वगैरे चालूच आहे. बघा मित्रांनो, मंडळासाठी पण मित्रांनो मूर्त्या पाहिजे असतील ना तर इकडे याच, तुम्हाला मी बॅनर पण दाखवतो, त्यांचा नंबर पण दाखवतो. म्हणजे खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत, मंडळासाठी पाहिजे असतील तर नक्की तुम्हाला नक्की मूर्त्या आवडतील इकडे. या बघू शकता. जास्त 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 आहे, धान आहे. तर बघू शकता समोर बॅनर पण आहे, कॉन्टॅक्ट नंबर पण आहे मित्रांनो. एकदा याच, तुम्हाला नक्की मूर्त्या आवडतीलच. देवी पण रेडी झाले, गणपती पण रेडी झालाय. चिंतामणीचा सिंहासन आहे, ही मूर्ती असेल मला वाटतं. इकडे पण चांगल्या चांगल्या मूर्त्या आहेत. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दाखवलाच मी स्टार्टिंगला बॅनर वरती. मूर्त्या पण बघू शकता,
यो पण दगडू बरोबर.
बघू शकता भारी भारी मूर्त्या आहेत. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दाखवलाच मी, छोट्या मूर्त्या पण चांगल्या चांगल्या आहेत. तर मित्रांनो आता आपण अख्खा हमरापूर फिरलो, मूर्त्या पण आपल्याला लय आवडल्या, म्हणजे चांगल्या चांगल्या मूर्त्या आहेत. तुम्ही पण एकदा या, तुम्हाला पण मूर्त्या आवडतील. सो तुम्ही ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की मूर्त्या बघायला भेटतीलच आणि मूर्त्या आवडतील पण आवडतील आणि शंभर टक्के आवडणारच. तुम्ही इकडे येणार पण पुढच्या वर्षी. सो बघू शकता आपल्या समोर अजून मूर्त्या आहेत.
गेला विचारू काकी.
तर तुम्हाला आवडतीलच मूर्त्या, तुम्ही नक्की इकडे या. चला आता आपण भेटूया पुढं. तर आता आपल्याला जाता जाता रस्त्यामध्ये गावठी मच्छी दिसली. मच्छी चिंबोऱ्या आहेत, चिवणे आहेत. तर आपली पोरं आता घ्यायला थांबल्या आहेत.
शिवणे चिवणे.
चिंबोऱ्या बा बघा बघा बघ चिंबोऱ्या. शुभम शेठ बोलतो आज मच्छी घेऊनच जाऊ. गावठी मच्छी पण आहे
पोरं आल्यात गणपती बघायला.
बघा.
ठीक आहे.
जाता आता रस्त्यात दिसले, आपण उतरलोय. तिकडेच येतात वाटतं ते. तर बघू आपण आता ते पुढे वाटतं चिंबोऱ्या घेत आहेत. सो तुम्हाला दाखवतो मी. हे काय आलं ना घेत
बघता चिंबोरे.
बघता चिंबोऱ्या इथं आहे ना बघू.
तो कुठे गेला?
पाचशेचा वाटा ये पाचशे रुपये किलो वाटा, हे पाचशे रुपये किलो, एक किलो. कुठला देव सांगा, यातला देव. हे पाचशे रुपये किलो, तो पाचशेचा वाटा.
लय मान बोलता तुम्ही.
कुठला पाहिजे हा कमी करतोय. वाटा पाहिजे का हे पाहिजे? बोलशील तर नाही.
तर चला मित्रांनो, आता इकडनं हे घेतीलच काय ना काय, मग आपण पुढे भेटूया. सो ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहावा, तुम्हाला नक्की आवडेल. करते काय बघा कसला मोठा आहे.
एकटन भाई आमचा बालाबाई.
हा, काढ बाला शेठ, नीट काढ.
इथं पकड ना शेठ, तिथं नाही, इथं पकड, इथं. अरे खालती प अरे खालती त्यांनी पकडलाय बाबा.
भाई एवढी पक्की आहे ना पकडायला.
हा कडाक, मला दाखव इकडे.
पप्पी घे ना.
बघा किती मोठा आहे बघा.
कसा आहे तो? हे सुचवला बाला नाही. अरे तो बघ, ए बाबा, यो बघ, यो बघ, यो
निघले तो पांगडा.
एक थैली घेतली एक किलो चिंबोऱ्यांची.
गाडी गाडी फुल कोकण चालली.
ए एक किलो चिंबोऱ्यांची थैली दाखव तुझी थैली.
काय गाडी फुल कोकण चालली.
हा आता डिक्कीत ठेवतो भाई नाही का. हा. चला आता भेटू पुढे. कल्याणमध्ये ट्रॅफिकच जाम होता आल्यावर.
हमरापूर पासून झोपले बाला, आता उठले.
आता उठले शेठ. तर गाईज आम्ही आता पोचलो आमच्या घरा. गाडी बिडी लावली बाईनी. बाळानी तर पक्की झोप काढली गाडीमध्ये. अमरापूरवरनं निघल्यापासून झोप काढलेली बाला शेटनी. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.